संपूर्ण भारतात दरवर्षी गोकुळाष्टमी खूप उत्साहाने साजरी केली जाते. गोकुळाष्टमी म्हणजे जन्माष्टमी म्हणजेच श्रीकृष्ण जयंती आणि आपल्या भाषेत बोलायचे झाले तर श्रीकृष्ण भगवंताचा वाढदिवस. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षात अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेमध्ये श्रीकृष्ण भगवंतांचे मामा कंस यांच्या बंदीशाळेत श्रीकृष्ण भगवंतांचा जन्म झाला. मुसळधार पाऊस चालू होता, विजा कडाडत होत्या आणि अशा वातावरणातही श्रीकृष्ण भगवंतांचे पिता वसुदेव यांनी त्यांना कंसाच्या तावडीतून सोडविण्यासाठी यमुना नदी पार करून श्रीकृष्ण भगवंतांना टोपलीत ठेवून यशोदेच्या घरी घेऊन गेले होते. हा श्रीकृष्ण भगवंतांचा जन्मदिवस असल्याने या दिवशी सगळीकडे त्यांचा वाढदिवस खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा उत्सव संपूर्ण भारतात साजरा केला जातो, परंतु मुख्यतः गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या श्रीकृष्ण भगवंतांच्या लीला रचलेल्या ठिकाणी खूपच मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. गोकुळाष्टमी झाली की दुसऱ्या दिवशी गोपाळकाला केला जातो. या दिवशी दहीहंडीचा उत्सव असतो. गल्लोगल्ली दहीहंडीचे आयोजन असते. दहीहंडी फोडली जाते. गोकुळाष्टमीच्या दिवशी बहुतेक जण उपवास करतात. या वर्षी गोकुळाष्टमी 26 ऑगस्टला सोमवारी साजरी केली जाणार आहे. जन्माष्टमीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर बाळकृष्णाचा दुधाने अभिषेक करावा. दही, दूध, तूप, मध हे सर्व टाकून छान स्नान घालावे. त्यानंतर गंगा स्नान घालावे. यानंतर या सर्व वस्तू एकत्र करून त्यांचे पंचामृत बनवावे. स्नान झाले की बाळकृष्णाचा बाळ गोपाळ रूपात शृंगार करावा. पिवळी वस्त्रे परिधान करावीत. दागदागिने, आभूषणे चढवावीत. भगवान श्रीकृष्णाचे भजन म्हणावे. कपाळावर चंदन लावावे आणि अक्षता अर्पण कराव्यात. भगवंतांना लोणी आणि पंचामृताचा नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये तुळशीचे पान टाकावे. बाळकृष्णाला झोपाळ्यावर बसवून भजन कीर्तन करावे. या दिवशी काही उपायही केले जातात. गोकुळाष्टमीच्या दिवशी केले जाणारे उपाय खूपच प्रभावी असतात आणि ते खूप लवकर परिणामकारकही असतात. या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते नक्कीच फलदायी सिद्ध होतात. या दिवशी केल्या जाणाऱ्या उपायांमुळे आपण आपल्या जीवनातील कितीतरी कष्ट व बाधांपासून सुटका मिळवू शकतो. चला तर जाणून घेऊयात गोकुळाष्टमीच्या दिवशी केल्या जाणाऱ्या उपायांबद्दल.
आपल्याला धनलाभ व्हावा तसेच आर्थिक संकटातून आपली सुटका व्हावी असे जर आपल्याला वाटत असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि राधाकृष्णांच्या मंदिरात जाऊन प्रभू श्रीकृष्णांना पिवळ्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण करावी. यामुळे आपल्या आर्थिक संकटापासून आपली सुटका होते आणि धनलाभाचेही योग जुळून येतात. आपल्या काही इच्छा व मनोकामनांची पूर्तता करायची असेल तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून त्या पाण्याने श्रीकृष्ण भगवंतांना अभिषेक करावा. यानंतर प्रत्येक शुक्रवारी दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून त्या पाण्याने श्रीकृष्ण भगवंतांना स्नान घालावे. हा उपाय करणाऱ्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा होते आणि लवकरात लवकर आपल्या सर्व इच्छा व मनोकामनांची पूर्तता होते. आपल्याला धन ऐश्वर मिळवायचे असेल तर गोकुळाष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण भगवंतांना पांढरी मिठाई नैवेद्य म्हणून द्यावी, तसेच साबुदाणे किंवा तांदळाची खीर बनवावी. त्यात भरपूर प्रमाणात काजू, बदाम, ड्रायफ्रूट्स टाकावेत. त्यात साखर न टाकता खडी साखर टाकावी आणि तुळशीचे पान टाकून ते खीर भगवंतांना नैवेद्य म्हणून द्यावी. यामुळे भगवंत खूप प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला धन व ऐश्वर्याची प्राप्ती होते. श्रीकृष्ण भगवंतांना पितांबरधारीही म्हटले जाते. पितांबरधारी म्हणजे पिवळ्या रंगाची वस्त्रे धारण करणारा. श्रीकृष्ण भगवंतांना पिवळा रंग अतिप्रिय आहे, म्हणून शक्यतो गोकुळाष्टमीच्या दिवशी पिवळ्या रंगाची वस्त्रे धारण करावे आणि भगवान श्रीकृष्णांच्या मंदिरात जाऊन भगवंतांना पिवळ्या रंगाची वस्त्रे, पिवळी फुले, पिवळी मिठाई, पिवळी फळे, पिवळे धान्य अशा पिवळ्या रंगाच्या वस्तू अर्पण कराव्यात. या उपायामुळे भगवंत श्रीकृष्णांबरोबरच देवी लक्ष्मीचीही कृपा आपल्यावर होते आणि आपल्याला जीवनात कोणत्याही प्रकारचे धन व यशाची कमतरता राहत नाही. प्रत्येक बाबीत आपल्याला यश मिळते व धनसंपत्तीत वाढ होते. आपल्याला प्रत्येक कार्यात यश आणि सफलता हवी असेल, जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू नये असे वाटत असेल तर गोकुळाष्टमीच्या दिवशी एक नारळ आणि 11 बदाम श्रीकृष्ण भगवंतांच्या मंदिरात जाऊन भगवंतांना अर्पण करावे. अशी मान्यता आहे की जे व्यक्ती गोकुळाष्टमीच्या दिवसापासून सुरुवात करून 21 दिवस नियमितपणे दररोज एक शेंडीवाले जटा असलेले नारळ आणि 11 बदाम मंदिरात भगवंतांना अर्पण करतात, त्यांना जीवनात कधीही कोणत्याही प्रकारची कमतरता राहत नाही. त्यांच्या प्रत्येक इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतात.
कधी कधी असे होते की आपण खूप कष्ट करतो, खूप परिश्रम करतो, परंतु आपल्या कष्टाच्या मानाने आपल्याला त्याचे फळ मिळत नाही. नोकरीमध्ये बढती मिळत नाही, पगारवाढ होत नाही, व्यापार व्यवसाय व्यवस्थित चालत नाही. म्हणून गोकुळाष्टमीच्या दिवशी आपल्या घरी 7 मुलींना बोलावून त्यांना खीर किंवा पांढरी मिठाई खायला द्यावी आणि एखादी भेटवस्तू द्यावी. हा उपाय नंतर 5 शुक्रवारपर्यंत करावा. या उपायामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते आणि आपल्या व्यापार व्यवसायात आपल्याला धनलाभ होतो. व्यापार व्यवसायात मनासारखे यश मिळते. गोकुळाष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण भगवंतांना एक विड्याचे पान अर्पण करावे. त्यानंतर त्या पानावर कुंकवाने श्रीमंत्र लिहून ते पान दुसऱ्या दिवशी आपल्या तिजोरीत ठेवून द्यावे. या उपायामुळे आपल्याला सतत धनलाभ होत राहतो आणि घरात धनाचे आगमन होत राहते. गोकुळाष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजता श्रीकृष्ण भगवंतांचा जन्म झाला होता. म्हणून या दिवशी रात्री 12 वाजता श्रीकृष्ण भगवंतांना केशर घातलेल्या दुधाने स्नान घालावे. यामुळे भगवंतांची कृपा आपल्यावर होते आणि त्यांच्या कृपेमुळे आपल्याला स्थायी सुखाची प्राप्ती होते. गोकुळाष्टमीच्या दिवशी पहाटे श्रीकृष्ण भगवंतांच्या मंदिरात जाऊन भगवंतांना तुळशीच्या पानांची माळ अर्पण करावे आणि तेथेच बसून तुळशीच्या माळेने ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 5 किंवा 11 माळी जप करावा. या उपायामुळे आपल्या जीवनातील संघर्ष आणि अस्थिरतेची स्थिती दूर होते आणि आपल्या जीवनात सुख व सौभाग्याचे आगमन होते. गोकुळाष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीजवळ गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करता करता तुळशीला 11 प्रदक्षिणा घालाव्यात. या उपायामुळे आपल्या कुटुंबात सुख, शांतता आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. घरात सुखसमृद्धी आणि समाधान मिळते. आपल्याला जीवनात यशाची प्राप्ती करायची असेल तर गोकुळाष्टमीच्या दिवसापासून दररोज नित्यनियमाने आपल्या कपाळावर पिवळे चंदन किंवा केशरामध्ये गुलाब पाणी टाकून त्या मिश्रणाने टिळा लावावा. या उपायामुळे आपल्याला जीवनात यशाचे मार्ग मोकळे होतात आणि समाजात मान सन्मान मिळतो, आपला मान वाढतो. तर मित्रांनो, या उपायांपैकी तुम्हाला जे शक्य होतील आणि योग्य वाटतील ते उपाय करून आपण आपल्या जीवनात भगवंतांची कृपा प्राप्त करू शकतो व भगवंतांच्या कृपेबरोबरच देवी लक्ष्मीचाही आशीर्वाद मिळवून सुख, सौभाग्य, धनसंपत्ती आणि यशाची प्राप्ती करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.